बाई गावाला गेला व मानू, येतो म्हणून गेला व काल, न वाट बघून डोळे वलाल, वाट बघून डोळे वलाल. बाई गावाला गेला व मानू, असा गावा देऊन नको, न वाट बघाई लावून नको, वाट बघाई लावून नको. असा गावा देऊन नको, बंधू सख्याला बोलवईते, वाट बघाई लावून नको, वाट बघाई लावून नको. बाई गावाला गेला व मानू, माझ्या जीवाला कातवैर, न ऐन्यावरील चितवैर, ऐन्यावरील चितवैर. न माझ्या जीवाला कातवैर, तवा जोमाच रागून माझ, ऐन्यावरील चितवैर, ऐन्यावरील चितवैर. न बाई गावाला गेला व मानू, माझ्या जीवाला दासवैत, न आल गल्ली निहासवैत, आल गल्ली निहासवैत. माझ्या जीवाला दासवैत, तवा जोमाच रागून माझ, आल गल्ली निहासवैत, आल गल्ली निहासवैत. बाई गावाला लाव म्हणू, आठ दिवसाची बोली न केली. न मी किसक्याला बोलवाईते, नववी रात्र या कशी न गेली, नववी रात्र या कशी व गेली, नववी रात्र या कशी व गेली.
बोलो मालक. हो गया, हो गया आपका.
बाई गावाला गेला म्हणू, एक महिना दिवईक,
नहीं और क्या. ऐसा भी अभी नहीं, मेरा अभी फोन नहीं हुआ उनका. मेरा अभी फोन नहीं हुआ उनका.
नलई बहिणीच्या नादी वईक,
कितना पे?
लई बहिणीच्या नादी वईक.
हम्म हम्म हम्म.
बाई गावाला गेला म्हणू, एक महिना तीन यावार,
मैं बोलता हूँ उनको. कितना कितना बजे कितना बजे? पैसे
न माझ्या सख्याचा शनिवार,
ठीक है, बोलता मैं उनको. हाँ?
माझ्या सख्याचा शनिवार.
कैसा भाई?
एक महिना तीन यावार, माझ्या बंधूचा शनिवार, न माझ्या सख्याचा शनिवार, माझ्या सख्याचा शनिवार.
फोन नहीं करे मैं अभी ट्राई करता. हाँ, आएगा आएगा. ठीक है.
बाई गावाला गेला म्हणू, असा गाव होऊन नको, न घोर जीवाला लावू रे नको, घोर जीवाला नावून नको. बाई वाटच्या तुरण देवा, तुला शेंदवराची नहावा, तवा जोमाच रागून माझ, गाव गेलेला सुखी न रावा, गावा गेलेला सुखी वरावा, गावा गेलेला सुखी न रावा. बाई वाटच्या वाटन सारा, तुला तांब्यान देते मी पाणी, न गावा गेला तुझ्या नवानी, गावा गेला तुझ्या नवानी.
तुला तांब्यान देते वा पाणी, तवा जो माचा राहून माझा. गावा गेलाई तुझ्या नवानी, गावा गेलाई तुझ्या नवानी. बाई दिवस मावळला, दिवसापाशीन माझ या काही. माझ्या बंधूची वाट वहाई, माझ्या बंधूची वाट वहाई. दिवसापाशीन माझ काही, समाधान या बंध गवाची. माझ्या सख्याची वाट वहाई, माझ्या की बंधू.